हे आहे चित्तोडगडमधलं एकलिंगजीचं, म्हणजे शिवाचा एक अवतार आहे त्याचं मंदिर आणि पूर्ण दगडांमध्ये कोरलेलं आहे.
हाय हॅलो नमस्ते, Mrs fouji world आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आयुषच्या स्कूलचा शेवटचा दिवस, तर नव्हे तर अजमेरमधल्या स्कूलचा शेवटचा दिवस असं म्हणायला काही हरकत नाही, कारण आज आहे आयुषचा लास्ट पेपर आणि आता सुट्ट्या लागतील त्याला.
तर आता मी घरी आले, फुलं घेऊन येतो आम्ही. तर मॉर्निंग रुटीनच्या या आधीचे दोन ब्लॉग तुम्ही जर बघितले असेल तर तुम्हाला माहिती आहे. तर आता देवपूजा झाली, नाश्ता केला आणि आता आम्ही निघालोय आधीला घेऊन हॉस्पिटलमध्ये. हा आहे अनासागर लेक. तर अनासागर लेकचे पण 2-3 व्हिडिओ आहेत आपल्या चॅनेलवरती, बघू शकता. आणि आता डायरेक्ट संध्याकाळी हा ब्लॉग मी कंटिन्यू करते.
हाय हॅलो नमस्ते. तुम्ही म्हणाल की आता ही स्टेशनवर काय करते, आम्ही निघालोय फिरायला. तर चाललोय आम्ही, अजून ट्रेन लेट आहे आमची 1 तास. रात्री निघतोय कारण सकाळी पोहोचून परत दिवसभर फिरता येईल. जसं आम्ही उदयपूरची ट्रिप केली होती तशीच ही पण करणार आहे. One day one night one day असं नाईटमध्ये जर्नी करणार दिवसभर. चलो आधी कुठं बसलाय तू, कुठं बसलाय बघू इकडं. ए नको चिची,
तर आता आम्ही 12 वाजता चित्तोडगडमध्ये पोहोचेल. आता तिथे बघूया रूम वगैरे घेऊन थांबणार आम्ही आणि मग सकाळी फिरायला जाणार. तर सकाळ झालेले, गुड मॉर्निंग. तर आता आम्ही निघालोय, तयार झालोय आणि बघू शकता इथे आहे होतं हॉटेल, ठीकठाक होतं.
आतमध्ये आहे थोडंसं ठीक होतं, मोठं होतं पण ना स्वच्छता नव्हती.
तर चला आता आम्ही निघालोय, ऑटो करतो.
चला आता आम्ही निघालोय, ऑटो करतोय. तर आता आम्ही ऑटो केली. आधी हाय, आधी हाय, हाय बोलन झाले बाय. हाय होय बोल की. हाय हाय. आता खऱ्या अर्थाने ब्लॉग सुरू झाला आमचा. आधी हाय केलाय की नाही.
शक्ती, भक्ती, त्याग आणि बलिदानाचं प्रतीक असणारा चित्तोडगड किल्ला भारतातीलच नव्हे तर आशिया खंडातील सगळ्यात मोठा किल्ला आहे. शक्ती म्हणजे महाराणा प्रताप, भक्ती म्हणजे मीराबाई, त्याग म्हणजे दासी पन्नाधाई आणि बलिदान म्हणजे राणी पद्मावती किंवा राणी पद्मिनीसुद्धा म्हणू शकतो. या किल्ल्यावर 113 मंदिर, 84 पाणीकुंड आणि कित्येक ऐतिहासिक वास्तू आहेत. हा किल्ला राजस्थानची राजधानी जयपूरपासून 310 किलोमीटर आणि उदयपूरपासून 110 किलोमीटरवर आहे. हा एक चित्तोडगड जिल्हा आहे, त्या सिटीमध्येच हा किल्ला आहे. संपूर्ण 700 एकरावर हा किल्ला, याचा एरिया आहे 700 एकर. तर त्याभोवती 13 किलोमीटरची संरक्षण भिंत किंवा तटबंदी आहे. या किल्ल्यावर तुम्ही गाडीने, बाईकने फिरू शकता. हा किल्ला 3 भागामध्ये विभागला आहे. पहिल्या भागात तेथील 5000 स्थानिक लोक राहतात, म्हणजे दुसऱ्या भागात किल्ला आहे आणि तिसरा भाग हा जंगलचा आहे. त्यामध्ये 5 एकरवर डिअर पार्कसुद्धा बनवलेला आहे. हा भाग राणी पद्मावती महलपासून पुढे सुरू होतो. तर आपण पार्ट 2 मध्ये नक्कीच तो बघणार आहोत भाग.
तर या मंदिरमध्ये हा पहिला स्पॉट आहे चित्तोडगड फोर्टमधला आणि हे आहे कुंभश्याम मंदिर.
तर चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
तर आधी विष्णूचा वर अवतारातील इथे मूर्ती होती, हे मंदिर होतं. पण खिलजीने जेव्हा आक्रमण केलं तेव्हा सगळ्या मूर्त्या आणि जे
तिथे होते देव, तर त्या सगळ्या खंडित केल्या, म्हणजेच तोडून टाकल्या. आणि जर तुम्ही लक्ष देऊन बघितलं तर इथे ना सगळ्या मूर्त्या कुणाचे हात तुटले, कुणाची मुंडकी नसले अशा पद्धतीच्या आहेत. तर म्हणून मग राणा कुंभाने या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि तिथे मग तेव्हापासून या मंदिराला कुंभश्याम मंदिर असं म्हटलं जातं आणि असं नाव देण्यात आलं होतं. आणि इथे शेजारी एक कृष्णाचं पण मंदिर आहे, जे की राणी मीराबाईद्वारा ती इथे म्हणजे कृष्णाची भक्ती करायची आणि तिथे ती जास्त वेळ असायची. मग तिच्या पतीच्या मृत्यूनंतर तिच्या दिराने म्हणजेच राणा, त्यांचं नाव मला माहिती नाही, पण त्यांनी तिच्यावर म्हणजे जीव घेणे प्रयत्न केले, 2 वेळा जीव घेण्याचा प्रयत्न केला याच मंदिरमध्ये. तर इथे कृष्णाची आणि मीराबाईची पण मूर्ती आहे. पहिला फक्त कृष्णाची मूर्ती होती, पण ती खंडित झाली होती, त्यामुळे तेव्हा त्याच्यानंतर मग आता ह्या 2 मूर्ती आहेत. आणि हे इथे बघू शकता, इथे ना मंदिरच्या आतमध्ये असं थोडंसं असं छोटासा एरिया बनवला आहे. मला माहीत नाही कशासाठी बनवला आहे, पण ते जे पण होतं ते मला वाटतं सेफ्टीच्या दृष्टीने असं, म्हणजे आक्रमण वगैरे झालं तर ते ह्याच्यासाठी लपण्यासाठी किंवा असं असू शकतं, माहिती नाही. आणि हे आहे जे की मीराबाईचं म्हणजे ह्याचे बनवलेलं आहे.
तुमचं आयुष्य बाळ
आणि इथे मीराबाई मंदिर किंवा असं नाव पण दिलं या मंदिराला. तर इथे बघू शकता कृष्णाची आणि मीराची म्हणजे हे आहे मूर्ती आहे. आणि इथे पुस्तकं पण आहेत, जर तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि इथे फोटो आणि व्हिडिओ काढायला अलाउड नव्हतं, पण ना मी थोडंसं व्हिडिओ शूट केला. तुम्हाला माहिती आहे मी रिस्क घेत असते तुमच्यासाठी, कारण प्रत्येकजण इकडे येऊन फिरू शकतो किंवा बघू शकतो असं नाही. तर चला आता आम्ही नेक्स्ट स्पॉटवर चाललो आहे, तो म्हणजे विजयस्तंभ हा आहे. यालाच टावर ऑफ विक्टरी असं म्हणून सुद्धा ओळखलं जातं. राणा कुंभाने मालवा आणि गुजरातला सोबतच हरवलं होतं, म्हणजेच मालवाचे सुलतान मोहम्मद शाह खिलजी आणि गुजरातचे सुलतान अहमद शहाला एकाच वेळी सोबतच हरवलं होतं. त्यामुळे हा विजय सेलिब्रेट करण्यासाठी किंवा आठवणीत ठेवण्यासाठी हा विजयस्तंभ बांधला होता. तर 1448मध्ये याचं काम सुरू झालं आणि 1458मध्ये हे बांधून तयार झालं. म्हणजे जवळजवळ 10 वर्ष हा किल्ला म्हणजे हा विजयस्तंभ बांधण्यासाठी लागला. आणि हे 9 मजली आहे आणि याची उंची 122 फीट इतकी आहे आणि वर जाण्यासाठी 157 पायऱ्या आहेत. पण ना कोविडच्या काळामध्ये हा विजयस्तंभ बंद केला आहे, म्हणजे आत जाण्यासाठी प्रवेश बंद केला आहे. आणि इथे समोर दिसतंय हे आहे सती मंदिर.
तुटलंय मला वाटतं, काय तुटलेलं दिसतंय ना पडलेलं.
आणि इथे पुढे जो पार्कचा एरिया जर तुम्हाला दाखवला ते आहे जोहर कुंड.
हे काय पडलंय नाही बाबा, तसं कसं हे बहुतेक मंदिरच असणार आहे, माहित नाही, आता सर्च करायला पाहिजे काय म्हणताय.
तर इथे मोठं कुंड होतं, म्हणजे एक असा खड्डा होता मोठा 40 फूट खोलीचा.
इथं कमान पण नाही मंदिराचं, ते कमानवरून कळलं असतं.
इथेच राणी पद्मावतीने जोहर केला. आणि ते बघू शकता हे आहे उत्तरी गेट आणि त्याच्या पुढे जे शिवमंदिर आहे त्याच्या तिथे पूर्वी गेट पण आहे, 2 गेट आहे तिथे. आणि इथून आता आम्ही चाललोय इकडे पुढे, तर मंदिरच्या तिकडे.
हळूहळू ये बाळा, तिरका पाय ठेव, तिरका पाय ठेवायचा बाळा, कधी पण तिरका पाय ठेवायचा.
तर याच्या पूर्व दिशेला एक शिवमंदिर आहे, तर बघू शकता इथे आहे सती मंदिर.
हळू तर म्हणते बाळा माझा, आई गं.
इथूनच महाराणी पद्मावती आणि तिच्यासोबत 16,000 दासींनी जोहर कुंडमध्ये म्हणजेच जोहर केला होता, म्हणजेच आगीत उडी मारून स्वतः सती गेल्या होत्या.
अशी म्हणते, अयो आलं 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 बाळ आलं बाळ आलं. मेन तटबंदी आहे इकडे, बाहेरनं पण रस्ता आहे ना, त्याच्या बाहेरनं पण आलं, डबल तटबंदी आहे.
तर ही आहे तटबंदी, मेन तटबंदी आहे ही बाहेरची. आणि इथे ना अलाउद्दीन खिलजीने जेव्हा आक्रमण केलं तेव्हा बरेच मंदिरं आणि ज्या काही वास्तू होत्या त्या सगळ्या तोडफोड केलेली आहे बऱ्यापैकी. म्हणजे खराब अवस्थेमध्ये आहेत. मंदिरं असतील, मंदिरांचे कळस फोडलेल्या अवस्थेत आहेत. आता हे मंदिर आहे ते एक लिंगजीचं मंदिर आहे, म्हणजे शिवाचा अवतार आहे एक भगवान शिवचा. आणि इथं बघू शकता नंदीचं पण ना म्हणजे त्याचं थोडंसं तोडफोड झालेली आहे. आणि या मंदिरामध्ये आता आपण जाऊयात. आणि पूर्ण दगडी बांधकाम आहे, कोरीव मूर्तीसुद्धा आतमध्ये तुम्ही बघू शकताय. तर आता मी आतमध्ये दाखवते जाऊन. तर बघा इतकी म्हणजे छान सुबक अशी दगडामध्ये कोरलेली मूर्ती आहे इथे. तर आता आम्ही दर्शन घेतो. आत आता अलाउड आहे की नाही माहीत नाही कॅमेरा, तर बघूया कसं जर झालं शक्य तर मी तुम्हाला शेअर करतेच तुमच्यासोबत. तर बघू शकता, तर तुम्ही पण दर्शन घ्या. इथे बघू शकता किती मोठी मूर्ती आहे इथे आणि दगडामध्येच कोरलेली आहे आधी सांगितल्याप्रमाणे. तर इथे जास्त वेळ थांबू देत नव्हते, तर आम्हाला लगेचच बाहेर काढायला म्हणजे बाहेर जायला सांगितलं. तर चला आता आम्ही दर्शन घेतलं आणि आता जातोय बाहेर. बघूया आता नेक्स्ट स्पॉटवर जाऊया. तर आता हे बघू शकता मुख्य तटबंदी आहे. या मंदिराच्या समोरचं थोडंसं आम्ही खाली उतरून तुम्हाला दाखवतोय. तर हे बुरुज दिसतोय आणि पूर्ण जो चित्तोडगड सिटी आहे त्याचा व्ह्यू दिसतोय इकडे पुढे. आणि खूप मस्त असा व्ह्यू होता, खूप छान होता, प्रसन्न. आणि हा महल आहे राणा कुंभांचा. तर बहुतेक म्हणजे मला नक्की मी शुअर नाही, कारण आम्ही तिकडे पुढे जाणार होतो पण तिथे बंद होतं, त्यामुळे आम्हाला जाता नाही आलं. आणि तिथे बोर्ड वगैरे असं काहीच नाही, त्यामुळे हा महल असू शकतो कोणाचा तरी, म्हणजे राणांचा असं मोठ्या आहे हा एरिया वाईज, त्यामुळे मग महल असू शकतो. तर चला आता इथून आम्ही जातोय नेक्स्ट स्पॉटवर. तर इथेच पुढे आहे जोहर स्थल. इथे राणी पद्मावती आणि बाकी म्हणजे कर्णावती राणी आणि त्याच्यानंतर फुल कवरनी पण याच किल्ल्यावर चित्तोडगडवरच जोहर केला होता. तर तो इथे पार्क बनवला आहे आता ISIने बंद करून ना पूर्ण भरून घेतलेलं आहे आणि पार्कच म्हणजे बनवलेला आहे इथे. तर बघू शकता इथे मंदिर आहे, शिवलिंग आहे, शिवाचं मंदिर आहे. पण इथे पण ना खिलजीने आणि बाकी जो पातशाह्या होत्या त्यांनी सगळे आक्रमण करून मूर्त्या आणि जे पण स्तंभ वगैरे होते ते सगळे तोडफोड केलेली आहे. तर इथे पुढे पण एक मंदिर आहे आणि इथे याच्या पुढे जे दिसतंय तुम्हाला लॉक दिसतंय, तर ही पहिलाची शाळा होती. म्हणजे त्यांचे काय म्हणतात त्यांना राजकुमारांना किंवा त्यांना जे शिक्षण दिलं जायचं ते इथं म्हणजे इथं शिकवले जायचे. त्यांचे गुरु वगैरे इथे असायचे आणि इथे ते वेदांचे किंवा जे काही त्यांना शिक्षण घ्यायचं ते इथं घ्यायचे. इथे एक मंदिर आहे, याचा कळस पूर्णपणे तोडलेला आहे आणि आतमध्ये मूर्ती पण बहुतेक खंडित आहे. आम्हाला म्हणजे जाता आलं नाही, ते बंद होतं, त्यामुळे अगदी शुअरली नाही सांगता येणार. तर हे बघू शकता सगळं तोडफोड आहे इथे. किल्ला बऱ्यापैकी म्हणजे ना मोडकळीच्या अवस्थेत आहे. आणि बघू शकता आधीची कशी मस्ती चालली आहे मध्ये मध्ये. आणि त्याला पाणी पाहिजे होतं, मग त्याला पाणी थोडंसं दिलं आणि ऊन वाढत होतं त्यामुळे ना सारखी तहान लागत होती. आणि मग थोडं थोडं आम्ही आराम करत करत फिरत होतो आणि असंही ऑटोनीच फिरलो, जास्त चालत नाही फिरलो. जिथे जिथे पार्किंगची सोय होती, तिथे पार्क करून मग आम्ही पुढे थोडंफार फिरलो. आता किल्ला फिरायचं म्हटल्यावर थोडं चालायला लागणारच. तर आता आपण चाललोय गोमुख कुंडाकडे. तर बघू शकता इथे आहे गोमुख कुंड पुढे. तर तुम्हाला पुढे दाखवतोच, पण हे आधी व्ह्यू बघा. तर हा सगळ्यात टॉपचा व्ह्यू आहे इथून. तर बघू शकता इथे आहे गोमुख कुंड, याच्या खाली आहे आणि तिथे एक मंदिर पण आहे, शिवमंदिर. आणि हा व्ह्यू बघू शकता, पूर्ण चित्तोडगड सिटी इथून दिसते. आणि हा कुंड, यामध्ये मासे खूप मोठे मोठे मासे होते. तर पुढे आता तुम्हाला दाखवतोच आम्ही तिथे मंदिरमध्ये गेल्यानंतर. तर चला आता इथून आता पुढच्या स्पॉटवर जातो आम्ही. आणि तटबंदी बघू शकता. आणि हा किल्ल्याचा एरिया ना 700 एकरचा हा किल्ला आहे. पूर्ण हा डोंगर जो आहे 700 एकरचा डोंगर आहे आणि आशिया खंडातील सगळ्यात मोठा किल्ला आहे हा, एक नंबरचा. तर चला आता पुढे मंदिरमध्ये जायचं आहे आम्हाला.
और दोस्तों ऑरेंज कलर का
बघू शकता मासे वरूनच किती मोठे मोठे दिसत आहेत.
मंदिरच आहे बंद.
तर इथे पण एक मंदिर आहे, ते बंद आहे. तर टोटल 113 मंदिर आहेत या किल्ल्यावरती, पण बऱ्यापैकी तोडफोड झालेली आहे आणि मंदिरांची म्हणजे बऱ्यापैकी बंद आहेत. काही जे चांगल्या अवस्थेत आहेत, ज्यांचा जीर्णोद्धार झाला आहे तेच खुली आहेत मंदिरं. तर इथे पण आतमध्ये एक आहे मंदिर. तर बघूया आपण आतमध्ये जाऊन काय आहे इथे. तर हां, इथे होतं पद्मावतीचं म्हणजे राणी पद्मिनीच्या जी काल्पनिक एक मूर्ती आहे इथे बघू शकता. आणि खूप छान मूर्ती आहे इथे, पद्मिनीची एक काल्पनिक मूर्ती बनवली, दगडामध्येच कोरलेली आहे. आणि इथे आहे शिवमंदिर किंवा शिवलिंग, गोमुख कुंड आहे इथे. तर इथे आहे प्राकृतिक गोमुख कुंड म्हणतो आपण, तशा टाईपमध्ये आहे. आणि गोमुख कुंडातून ना पाणी खूप मस्त असं वाहत होतं आणि खूप थंडगार आणि खूप प्रसन्न करणारा हा सीन होता. तर तुम्ही बघू शकता आणि हा सीन नक्कीच अनुभवायला पाहिजे प्रत्येकाने. तर काय म्हणतो आपण, कुदरत का करिश्मा, तर तशा प्रकारे हे आहे आणि खूप छान वाटलं इथे येऊन. आणि इथली एक खास गोष्ट म्हणजे थंडीमध्ये गरम पाणी येतं या कुंडातून आणि गरमीमध्ये थंड पाणी येतं. आणि इथं ना गाणी होती लावली होती देवाची, त्यामुळे मग मी ओरिजिनल साऊंड जो आहे, व्हॉइस जो आहे तो म्यूट करते, आणि कारण कॉपीराईट इश्यू येऊ शकतो म्हणून मग तो ओरिजिनल साऊंड म्यूट करते आणि मी स्वतः व्हॉइस देते आता. आणि ते आम्ही आता बाहेर आलो दर्शन घेऊन इथे तलावाच्या इथे, आणि बघू शकता खूप मोठी मोठी मासे आहेत इथे.
या तिथे थोडंसं बसलोय. आयुष आमचा योगा लागला, पाय दुखायला लागला आयुष. आत्ताच पाय दुखायला लागला आयुषचा आमच्या. हे आयुष, अगं ए म्हणतोय अगं ये म्हण.
तर आता त्या मंदिरमध्ये दर्शन घेऊन आम्ही आलो आहे. आता इथे थोडा वेळ आराम करतो. इथे पार्कच्या तिथे फोटो पण काढायचे होते, तर फोटो काढून घेतो आणि त्याच्यानंतर थोडा वेळ आराम करतो. तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. पार्ट 2 लवकरच अपलोड करेन तो. So till then take care. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं की मला पार्ट 2 मी अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तोही पार्ट तुम्हाला बघता येईल. Thanks for watching, bye bye, take care.